गुरुचरित्रातील 18 वा अध्याय व फलप्राप्ती. shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, गुरुचरित्रातील 18 वा अध्याय का वाचावा, कधी वाचावा, त्याचं एवढं महत्त्व का आहे, हा अध्याय वाचल्याने आयुष्यात काय बदल होतात, हा अध्याय कशासाठी वाचतात, हा अध्याय वाचताना संकल्प कसा करावा जेणेकरून आपण ज्या कारणासाठी हा अध्याय वाचतोय ते पूर्ण होईल. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण 14वा अध्याय व त्याचे महत्त्व जाणून घेतलं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन नक्की पहा. आणि आता आपण 18वा अध्याय व त्याचे महत्त्व जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. व्हिडिओ चालू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर असेच अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. श्री नृसिंह सरस्वती हे दत्त महाराजांचे अवतार होते आणि श्री स्वामी समर्थ हे सुद्धा दत्त महाराजांचेच अवतार आहेत. दत्त महाराजांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी अनेक अवतार घेतले आणि या अवतारांच्या माध्यमातून आपल्या भक्तांचे कल्याण केले. गुरुचरित्रातील 18व्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण प्रसंगाचे वर्णन आहे. या अध्यायात नृसिंह सरस्वती यांचे पंचगंगा भ्रमण व तिथे त्यांनी 12 वर्षे कसे काढले याचे वर्णन आहे. हा अध्याय आपण रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर वाचू शकतो किंवा जेव्हा आपण नित्यसेवा करतो त्यावेळेला पण वाचू शकतो. म्हणजे असं काही नाही की सकाळीच वाचावं, संपूर्ण दिवसभरातून हा अध्याय कधीही वाचू शकतो. फक्त दिवसातून 12 ते 12:30 या वेळेला वाचायचं नाही. गुरुचरित्रातील 18वा अध्याय खूप शक्तिशाली आहे. या अध्यायात विशेषतः आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी आणि धनसंपत्ती प्राप्त करण्यासाठी वाचला जातो. गुरूंचे स्वरूप फक्त आध्यात्मिक शिक्षण देणारे नाही, तर ते आपल्या भक्तांवर दया करून त्यांचं दुःख हरण करणारे आहे, ते या अध्यायातून दिसून येते. दुःख आणि संकट आपल्याला विचारून कधीच आपल्या दारासमोर येत नाही, तर ते अचानक येते आणि गुरुचरित्रातील 18वा अध्याय हा दुःख व संकट हरण करणारा अध्याय आहे. त्यामुळे आपण तो अध्याय रोज वाचल्याने आपल्या जीवनातील दुःख व संकटे कमी होतात. आपल्याला जर एखाद्या गोष्टीचा त्रास असेल तर तो त्रास कमी होतो, आपल्यावरचं कर्ज कमी होतं आणि लवकरच व्यापार वृद्धी व आर्थिक वृद्धी वाढायला मदत होते. हा अध्याय वाचल्याने आपल्या आयुष्यात अनेक बदल होतात. जसे जर आपले मुलं चिडचिड करत असतील किंवा घरात सतत कटकटी होत असतील, घरामध्ये कायम निगेटिव्ह वातावरण राहत असेल तर हा अध्याय रोज वाचल्याने मुलं अगदी शांत व समजूतदार होतात व नेहमी इतरांचा आदर करतात आणि यासोबतच घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहते. हा अध्याय वाचताना संकल्प कसा करावा? शक्यतोवर हा अध्याय वाचताना ज्यांना काही अडचण आहे, त्यांची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल त्यांनीच संकल्प करून वाचावा.
इतर व्यक्तींनी हा अध्याय कधीही वाचला तरी चालतो. मध्ये काही कारण आलं, त्यावेळेला वाचायला नाही जमलं तरी चालतं, पण संकल्प केला तर तो पूर्ण करावाच लागतो. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा. shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.